नमस्कार सर्वांना. गणेश जयंती 2 दिवसावरती आलेली आहे. यासाठी आपण तळणीचे मावा मोदकची रेसिपी अगोदरच पाहिलेली आहे. आज आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत. उकडीचे मोदक तर सर्वांनाच बनवायला येतात, पण यामध्ये थोडासा वेगळेपणा म्हणून आपण नाविन्य म्हणून यामध्ये आपण स्ट्रॉबेरीचा उपयोग केलेला आहे. तर सध्या खूप साऱ्या फळांचा सीझन चालू आहे, यामध्येच स्ट्रॉबेरी पण येते, म्हणून सीझनेबल फळं जी आहेत ती भरपूर प्रमाणात आपण खाल्ली पाहिजेत. तर असा पण एक वेगळा वापर किंवा गणपती बाप्पाला पण स्ट्रॉबेरीचा नैवेद्य मिळावा यासाठी आज मी असा थोडासा स्ट्रॉबेरीचा वेगळा वापर केलेला आहे. तर हे पहा, स्ट्रॉबेरीपासून बनवलेले सारण कसे दिसते ते. तर चला आपण रेसिपीला आता सुरुवात करूयात. तर स्ट्रॉबेरीचे मोदक बनवतो यासाठी मी इथे स्ट्रॉबेरी घेतलेली आहेत. यासोबतच तांदळाचे पीठ घेतलेले आहे 1 वाटी. हे मी साधे रोजचेच पीठ घेतलेले आहे. स्पेशल मोदकाचे जे पीठ असते ते वेगळे असते, याची व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेला आहे. यासोबतच रवा घेतलेला आहे अर्धी वाटी आणि खोबरं आणि गूळ. तर ही स्ट्रॉबेरी जी आहे ती आपल्याला सर्वप्रथम चॉप करून घ्यायची आहे. तर चला अशा पद्धतीने चॉप करायचं आहे हिला. तर हे जे हिरवे जे पानं असतात ते सर्वप्रथम आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जसं कांदा कापतो तसं या स्ट्रॉबेरीला आपल्याला कापून घ्यायचं आहे. तर ही अशा पद्धतीने झाली पाहिजे. यामुळे ही सारणामध्ये पटकन मिसळली जाते, म्हणून हिला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. तर इथे मी सर्व स्ट्रॉबेरी कट केलेल्या आहेत. तर आता आपण मोदकाचे सारण बनवूयात. एक पॅन मी इथे गरम करायला ठेवलेला आहे गॅसवरती. यावरती आपल्याला 1 चमचाभर तूप घालायचं आहे सर्वप्रथम. तर असं तूप घालून हे पूर्ण पॅनला लावून घ्यायचं आणि या तुपामध्ये आपल्याला आता जी आपण कापून ठेवलेली स्ट्रॉबेरी होती ती पूर्ण घालायची आहे. स्ट्रॉबेरी घालून असं मिक्स करत मीडियम फ्लेमवरती या स्ट्रॉबेरीला आपल्याला एक ते 2 मिनिट आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटानंतर आपली स्ट्रॉबेरी जी आहे ते अशी बनते. यामध्ये आता आपल्याला जे आपण किसून ठेवलेला ओला नारळ होता तो त्यासोबतच गूळ घेतलेला होता तो पण घालायचा आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण स्ट्रॉबेरी किती आंबट किंवा किती गोड आहे यावर तुम्ही गुळाचं प्रमाण जे आहे ते पण कमी जास्त करू शकता. याचसोबत खोबरं आणि स्ट्रॉबेरी जे आहे ते सर्वसाधारणपणे सेम सेम असली पाहिजे प्रमाण त्याचं, अशा पद्धतीने तुम्ही याचं प्रमाण घ्या. तर असं याला पूर्ण 2 ते 3 मिनिट आपल्याला ह्याला असं परतून घ्यायचं आहे, तोपर्यंत आपला गूळ मेल्ट होऊन जातो. तर याला थोडा आपण डार्क कलर देण्यासाठी इथे मी थोडंसं बीट जे आहे ते किसून त्यामध्ये जरासं पाणी घालून त्याचा मी कलर केलेला आहे, तो ते बीटाचं पाणी मी इथे जरासं घालून घेतले. हे मिक्स करायचे आणि आता गॅस बंद करून आपल्याला हे सारण थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. थंड झाल्यानंतर हे आणखीन हलकं ड्राय होतं, त्यामुळे हे असं एवढं जरासं ओलं ठेवायचं. तर आता सारण तयार आहे. आता आपण तांदळाचं पीठ तयार करूयात मोदकासाठी. तर इथे मी ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे त्या वाटीने इथे मी 2.5 वाटी पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तुम्ही जर उकडीचे मोदक बनवता किंवा बनवता येतात तुम्हाला, तर तुम्हाला हे प्रमाण आपोआपच समजून जाते, पण नवीन कोण बनवत असेल तर त्यांच्यासाठी हे प्रमाण आहे. तर 1 वाटी मी पीठ घेतलेलं आहे, त्यासोबतच अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे मोदकाचं पीठ असेल तर तुम्ही फक्त पीठच घ्या, रवा घालू नका यामध्ये. तर यामध्ये मी जरासं मीठ आणि जरासं तूप घातलेलं आहे. हे पाण्याला आता आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. तर पाहू शकता पाण्याला हलकी हलकी उकळी फुटायला लागलेली आहे. तर मी काय केलंय, यामधलं जरासं पाणी जे आहे ते साईडला काढून ठेवलेलं आहे की पीठ पातळ होऊ नये यासाठी, आणि आवश्यकता लागली तर आपण वरून घालू शकतो. तर उकळी आल्याच्या नंतर गॅस आपल्याला स्लो करायचा आहे आणि यामध्ये मी जे तांदळाचं 1 वाटी पीठ आणि रवा होता ते घालून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे पाण्यामध्ये हलक्या हाताने सर्व मिक्स करून घ्यायचे आणि मला जे पाणी काढून ठेवलेलं होतं त्याची आवश्यकता लागली, कारण हे जे पीठ होतं ते माझं हलकं कोरडं दिसत होतं, म्हणून मी ते जे पाणी आहे ते घालून घेतलेलं आहे. सर्व पीठ आणि पाणी आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचे आणि याला झाकण ठेवून आपल्याला जरा 1 मिनिट गॅसची फ्लेम लो करून याला स्टीम होऊ द्यायचं आहे आणि नंतर गॅस बंद करून पण आपल्याला याला 2 ते 3 मिनिट असंच झाकून ठेवायचं. लगेच याला उघडायचं नाही, कारण याला आपल्याला या पिठाला चांगली वाफ आली पाहिजे त्यासाठी. तर झाकण ठेवून नंतर आपल्याला 1 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आहे. तर आता आपलं हे उकड जी आहे ती मी ताटात काढून घेतलेली आहे. याला असं तांब्याने किंवा मी तर स्मॅशरनीच करते, हे सोपं जातं मला. तुमच्याकडे हे नसेल तर तांब्याने तुम्ही करू शकता. तर असं तांब्याने याला जोपर्यंत गरम पीठ आहे तोपर्यंत असं मिक्स करून घ्यायचं, चांगलं स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे जे पीठ आहे ते एकजीव होतं व्यवस्थित. त्यासाठी याला गरम गरम असताना अगोदर हात लावायचा नाही, नंतर जरासं हे हलकं कोमट झालं त्यानंतर असा पाण्याचा हात घेऊन थोडा थोडा मग आपल्याला हे पीठ व्यवस्थित सॉफ्ट करून किंवा मळून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने पीठ मळल्याने आपले जे मोदक आहेत ते एकदम सॉफ्ट होतात, खूप चांगले होतात तसे मोदक. त्यासाठी आपलं पीठ व्यवस्थित मळणं खूप गरजेचं आहे. तर असं याला 1 ते 2 मिनिट असं आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळेला जेव्हा आपण मोदक करू तेव्हा तेव्हा आपल्याला जे पीठ आहे ते असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये करत असाल तर थोडं थोडं पीठ असं घ्या ताटामध्ये आणि असं मळून ठेवा. आणि पीठ जे आपलं जे मळलेलं पीठ आहे ते पण आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे, कारण हवा लागून ते कडक होऊ नये म्हणून. तर आता आपण या पिठापासून मोदक बनवूयात. तर हाताला सर्वप्रथम आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे, हाताला हे पीठ चिटकू नये म्हणून. नंतर पण हे पीठ आपल्याला झाकूनच ठेवायचं आहे. तर तुम्हाला किती मोठा मोदक बनवायचा आहे किंवा छोटा बनवायचा आहे यानुसार आपण हे असं पीठ घ्यायचं आहे आणि ह्याची अशी हातावर पारी बनवायची आहे. तर अशा पद्धतीने हलक्या हलक्या हाताने दाबत दाबत याची अशी आपल्याला मोदकाची पारीच बोलतात याला, अशी आपल्याला ही पारी बनवून घ्यायची आहे. ही खूप जाडही नाही ठेवायची आणि खूप पातळही करायची नाही. पातळ केली तर मोदक आपले फाटतात, सारण ते व्यवस्थित राहत नाही, त्याच्यामध्ये बाहेर येतं मग, आणि जाड राहिली तर चांगलं लागत नाही. तर आता पारी अशी एवढी बनवायची आपल्याला पुरीच्या साईजची आणि त्यानंतर अशा आपल्याला याला 3 बोटाच्या मदतीने पाकळ्या पाडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने याला सर्व बाजूने आपल्याला हे पाकळ्या करून घ्यायच्या आहेत त्याला. तर हे आपण एकदम हलक्या हाताने करायच्या. मोदक जो आहे तो खूप नाजूक पदार्थ आहे, त्यासाठी सर्व जे आहे याला हलक्या हाताने आणि परफेक्टच झालं पाहिजे, तरच आपले मोदक जे आहेत ते चांगले बनतात. मला पण खूप दिवस मोदक येत नव्हते, पण प्रॅक्टिस करत राहून राहून आता माझे पण मोदक खूप चांगले बनतात. तर असे आपल्या पाकळ्या पाडून झाल्याच्या नंतर आपले जे सारण आहे ते आपल्या आवडीनुसार कमी जास्त कोणाला कसं आवडेल त्यानुसार हे आपल्याला यामध्ये भरून घ्यायचं आहे. आणखीन हलक्या हाताने याला असं आतल्या साईडला आपल्याला प्रेस करत राहायचं आहे. हलक्या हलक्या हाताने असं एका हाताने याला गोल फिरवत राहायचं आहे आणि दुसऱ्या हाताने याला आतल्या बाजूला असं खेचत राहायचं आहे. तर हे जे मोदक जो आहे तो पूर्ण असा बंद होत जातो मग. तर हे पहा, असं पूर्ण जुळला की याला नंतर वरच्या साईडनी अशा ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या अशा व्यवस्थित आपला मोदक बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. मोदक बंद झाल्याच्या नंतर तुमच्या पाकळ्या जर व्यवस्थित झाल्या नसतील तर अशा आपण हाताने नंतर या पाकळ्या पाडू शकतो आणखीन.
कुठे आपली पाकळी दुमडली असेल, वाकडी झाली असेल तर हाताने आपण हिला असं व्यवस्थित करू शकतो. आता मोदक हा आपला स्ट्रॉबेरीचा थोडासा वेगळ्या पद्धतीचा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला जे बाकीचे मोदक राहिलेले आहेत ते पण सेम पद्धतीने करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर असं हातावर मोदक येत नसेल तर तुम्ही साच्याच्या मदतीने पण याला करू शकता, पण हातावर वळलेला मोदक जो आहे तो चांगला दिसायला पण चांगला दिसतो आणि खायला पण तेवढाच चांगला लागतो. पण येत नसेल तर आपण साच्याची किंवा मोल्डची मदत घेऊ शकतो याला. तर हे पहा, अशा याला पाकळ्या पाडायच्या आहेत व्यवस्थितपणे. जेवढ्या आपण जास्त पाडू शकतो तेवढ्या जास्त पाडण्याचा प्रयत्न करायचा आहे. सारण भरून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने याला बंद करत जायचं आहे. तर अशा पद्धतीने आपले जे मोदक आहेत ते सर्व बनवून मी तयार केलेले आहेत. तर आता आपल्याला याला वाफवायला ठेवायचं आहे. तर इथं मी चाळणी घेतलेली आहे, त्याला आपल्याला तेल किंवा तूप लावायचं आहे चाळणीला, की मोदक चिटकू नयेत म्हणून, चाळणीला चिटकून बसू नयेत. आणि जे आपले बनलेले मोदक आहेत ते सर्व यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. यासोबतच आपल्याला गॅसवरती पाणी गरम व्हायला ठेवायचं आहे, कारण आपल्याला हे मोदक वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आल्याच्या नंतर ही जी आपली चाळणी आहे ती ह्या भांड्यावरती आपल्याला अशी ठेवून द्यायची आहे. याला वरतून ताटाने झाकायचं आहे आणि याला आपल्याला 5 ते 7 मिनिट चांगलं हाय फ्लेमवरती याला वाफ येऊ द्यायची आहे. 5 ते 7 मिनिट झाले की आपल्याला नंतर झाकण उघडायचे आहे, याच्यावरचे झाकण काढून घ्यायचे आहे. तर हे पहा, मस्त आपले मोदक वाफून तयार आहेत. तर गॅस बंद करायचा आहे आणि ही मोदकाची जी चाळणी आहे आपल्याला ती काढून दुसऱ्या साईडला आपल्याला हे मोदक थंड व्हायला ठेवायचे आहेत. असं गरम पाण्यावरती मोदक आपल्याला ठेवून द्यायचे नाहीत, कारण त्याची जी वाफ असते ते पडून पडून नंतर हे मोदक असे पाणी पाणी होतं त्याच्यावरती, म्हणून असं काढून आपल्याला लगेच साईडला ठेवायचे आहेत. लगेच चाळणीतून मोदक काढायचे नाहीत, कारण ते गरम असताना फाटू शकतात. जरासे मोदक थंड होऊ द्यायचे आहेत. हलकेसे थंड झाल्याच्या नंतर हे आपण गणपती बाप्पाला नैवेद्यासाठी ठेवायचे आहेत. नैवेद्य ठेवून झाल्याच्या नंतर आपण सर्वांनी पण हे खायला घ्यायचे. तर आजची ही स्ट्रॉबेरीवाली मोदकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का नाही हे पण मला नक्की कमेंट करा. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा. तुमची रेसिपी कशी होते, तुमचे मोदक कसे बनतात ते पण मला कमेंट करा.
तर आपले मोदक जे आहेत उकडीचे ते रोजचेच आहेत, पण थोडासा याच्यामध्ये बदल केलेला आहे. असा बदल केल्याच्या नंतर आपला जो स्वयंपाक आहे तो पण छान बनतो आणि छान लागतो पण हे. तर चला आजची रेसिपी आपली इथे संपलेली आहे. आजचा माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि thank you.